चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहिलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा तीन हजार होण्यासाठी आणखीन आपल्याला किती वाट पाहावी लागणार. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार कांद्याचा बाजारभाव हा तीन हजार पार. हा सवाल जसा तुमच्या मनातला आहे तसाच हा सवाल माझ्यासुद्धा मनातला आहे. आज चांद्यापासून बांद्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव विचारता झाला की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा तीन हजार होण्यासाठी आपल्या सर्वांना आणखीन किती वाट पाहावी लागणार. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटतं आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला तर लाईक करतात व त्याचबरोबर व्हिडिओला शेअरसुद्धा करतात, परंतु असं का होतंय की आपण व्हिडिओला त्या ठिकाणी लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला मात्र सबस्क्राईब करणं विसरतात. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती या ठिकाणी करतो की आपल्या सर्वांसाठी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझीही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन तर मिळतंय, पण चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे अपडेटेड स्वरूपात येणारा व्हिडिओ सातत्यानं आपल्या सर्वांना बघावयाससुद्धा मिळत राहतो. म्हणून सामान्य कास्तकार बांधवांना कळकळीची विनंती आहे की जरूर आपण सर्वांनी आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्यायलाच हवं. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा तीन हजार होण्यासाठी आपल्याला आणखीन किती वाट पाहावी लागणार.
मित्रांनो, आपल्या सर्वांना वाटत होतं की कांद्याचा बाजारभाव पाच हजार होईल, पण अशा परिस्थितीमध्ये कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा विचारतोय की आमची अपेक्षा सुरुवातीला पाच हजार होती, ती अपेक्षा पुन्हा चार हजार झाली, पण आता आमची अपेक्षा तीन हजार झाली. अशा परिस्थितीत कमीत कमी आम्हाला तीन हजाराचा भाव मिळणार अथवा नाही, आणि जर तो भाव मिळणार असेल तर कधीपर्यंत याची वाट बघावी लागणार? या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या आसपास आहे. आपण जर बघितलं तर पंधरा ऑगस्ट नंतर बांगलादेश हा भारतातून मोठ्या प्रमाणात कांद्याची खरेदी सुरू करण्याची शक्यता आहे, कारण भारत सरकार आणि बांगलादेश सरकार यांच्यामध्ये त्या पद्धतीनं वाटाघाटीसुद्धा सुरू आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट जर लक्षात घेतली तर मान्सूनचं जे सत्र दिल्लीमध्ये सुरू आहे ते झाल्यानंतर मोदी सरकार बिहारच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मोठ्या प्रमाणात कांद्याची खरेदी करताना दिसणार आहे. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये बांगलादेशला दुसरीकडून कांदा कुठूनच मिळणार नाही आणि चीन आणि पाकिस्तानची कांदा विक्रीसुद्धा सध्या कमी झालेली आहे. ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात तेजी सुरू होणार आहे आणि पंधरा ऑगस्ट नंतर जो कांद्याचा बाजारभाव असणार आहे तो तुम्हाला सुरुवातीला दोन हजार पार आणि हा महिना संपता संपता जर अनुकूल परिस्थिती आली तर पंचवीसशेपर्यंत पोहोचताना दिसणार आहे. म्हणजे ऑगस्ट महिन्यात कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के आपला तीन हजार होताना दिसणार नाही. याचा अर्थ की मग कांदा भाव तीन हजार होणार का नाही, तर कांदा भाव तीन हजार होणार, फक्त त्यासाठी आपलं सप्टेंबर महिन्याची वाट बघावी लागेल. म्हणजे कांद्याचा बाजारभाव अखेर कधी होणार तीन हजार, तर कांद्याचा बाजारभाव हा सप्टेंबर महिन्यात होणार या ठिकाणी तीन हजार पार. मग अशा परिस्थितीत विक्रीचं नियोजन आम्ही कशा पद्धतीनं करायचं, तर तुम्हाला सल्ला देतो की दोन हजाराच्या वर कांदा बाजारभाव आला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये आपण टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचे बाजारभाव हे कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. Video आपणास आवडलाय म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्यानं आपणाला मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर नवीन व्हिडिओसह सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.